निसर्ग अंगणापासून डोंगरापर्यंत या मालिकेत तुमचं स्वागत. मित्रांनो, निसर्गाच्या आविष्काराची, भव्य रूपाची अनेक वर्णनं आपण आपल्या आजूबाजूला पाहत असतो. पण निसर्गात नकळत अशा काही घटना आपल्या रोजच्या जगण्याशी संबंधित घडत असतात. त्यांच्याकडे आपण थोडं कुतूहलाने पाहिलं तर आपलं आणि निसर्गाचं नातं समजून येतं. यातलीच एक घटना दरवर्षी घडणारी, ती म्हणजे पावसाळ्याच्या सुरुवातीची. जसा पहिल्या पावसाबरोबर मातीचा सुगंध सगळीकडे दरवळतो, तसाच अनेक जीवांचा नवा जीवन प्रवासही चालू होतो. या काळात अनेकांनी अनुभवलेला असेल असा एक प्रकार म्हणजे सुरवंट. शहरातल्या अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्यांना कदाचित ह्याचा फारसा अनुभव आलेला नसेल, पण गावाकडे किंवा अगदी शहरात पत्र्याच्या किंवा कौलारू जुन्या बांधकाम असलेल्या घरातील लोकांना हे सुरवंट अगदी नक्की माहिती असतात. कारण या सुरवंटांचा संपर्क आपल्या त्वचेशी आला की असह्य अशी खाज किंवा दाह होतो आणि लोक हैराण होतात. असे हे सुंदर काळे सुरवंट बऱ्याचदा कंपाऊंडच्या भिंतीवर, गच्चीच्या भिंतीवर, बाल्कनीत, जुन्या भिंती साधारणपणे ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात दिसतात आणि काही दिवसातच ते नाहीसेही होतात. पावसाळ्याचं आगमन होतं तेव्हा किंवा सुरुवातीच्या पावसाबरोबर सुरवंट तयार होतात. पावसाळ्यात ओलसर भिंती, झाडून स्वच्छ न ठेवलेली ठिकाणं आणि घराच्या छपरांवर आतल्या बाजूने एखाद दुसरा तर कधीकधी प्रचंड मोठ्या संख्येने लहान लहान असे सुरवंट दिसून येतात. हे जगात भारतात आणि श्रीलंकेत जास्त आढळतात. ग्रामीण भागात काही ठिकाणी यांना गुल्हे नावाने ओळखतात, तर हिंदीत भुआ पिल्लू नावाने ओळखतात. शास्त्रीय भाषेत नेपिता कॉन्फेरेटा या नावाने ओळखला जातो. तुम्ही अनेकदा हे असं फुलपाखरू पाहिलंही असेल. आपण ज्याला फुलपाखरू म्हणतो त्यात दोन प्रकार असतात, एक बटरफ्लाय आणि दुसरा मॉथ किंवा पतंग प्रकार.
पिवळट नारंगी रंगावर काळे पट्टे आणि टिपके असणाऱ्या ह्या पतंगाची अळी म्हणजेच हा खाजणारा सुरवंट. लेपिडॉप्टेरा या वर्गातील कीटकांच्या ज्या अळ्यांच्या अंगावर केस असतात त्यांना सुरवंट किंवा केसाळ अळ्या असं म्हणतात. नकळत जरी या सुरवंटाचा संपर्क आपल्या त्वचेशी आला तर त्याचे अत्यंत धारदार केस आपल्या त्वचेत अडकतात आणि खाज सुटते. कधीकधी सलग दोन ते तीन दिवसही हा दाह राहू शकतो. कधीकधी त्वचा लालसर होऊन त्यावर थोडी सूज येते आणि आपण जेवढं तो भाग खाजवतो तेवढे ते केस आपल्या त्वचेत अधिकच खोल जातात आणि दाह अजूनच वाढतो. काही ग्रामीण भागात त्यावर उपाय म्हणून तो भाग तेल लावून घोंगडीने घासतात, तर काही जण तुळशीची पानं, रॉकेल, खोबरेल तेल असे वेगवेगळे उपाय करत असतात. पण या खाजेवर रामबाण उपाय अजून नाही आहे. कसंही असो, ज्यांनी ज्यांनी हा अनुभव घेतलेला असतो तो मात्र त्यांच्या जन्मभर लक्षात राहण्यासारखा असतो. असा हा सुरवंट म्हणजे फुलपाखराचा किंवा पाकोळीच्या अळीच्या अवस्थेतील एक टप्पा आहे. काही प्रकारच्या कीटकांच्या अळ्यांच्या अंगावर कमी जास्त प्रमाणात केस असतात, पण सुरवंटावरील केस सर्व अंगावर दाट आणि लांब असतात. त्यांचे रंगही विविध प्रकारचे आणि आकर्षकही असतात. या केसांचा उपयोग स्वसंरक्षणासाठी किंवा स्वतःभोवती कोश तयार करण्यासाठी सुद्धा त्यांना होतो. बऱ्याच प्रकारच्या सुरवंटांच्या केसांच्या ग्रंथीतून विषारी पदार्थ बाहेर पडत असतो आणि त्यामुळे सुरवंट अंगावर घासल्यास अंगाची आग होते किंवा फोड येतात. या कीटकांचे पतंग मध्यम आकाराचे आणि मजबूत असून निशाचर असतात. यांची अंडी बहुधा पुंजक्याने पोषक झाडाच्या पानावर घातली जातात. यांचा जीवनकाल अगदी कमी असतो. दीड दोन महिने ते अळीच्या रूपात वावर करून पावसाळ्याच्या शेवटी समाधीस्थ होतात. यावेळी स्वतःभोवती जाळ्यासारखा धागा गुंडाळून ते कवच बनवतात. एका आठवड्यामध्ये त्या कवचातून काळ्या पिवळ्या किंवा काळ्या केशरी रंगाचा फुलपाखराचा जन्म होतो.
यामध्ये विविध रंग व आकारांमध्ये शेताच्या बांधांवर, फुलांवर, पानांवर, खोडावर असे दिसणारे सुरवंट पावसाळ्यात जास्तीत जास्त सर्वत्र दिसून येतात. सुरवंट अत्यंत खादाड असतात. एकदा एखाद्या पानावर बसल्यावर संपूर्ण झाड पानविरहित करतात. सुरवंटाच्या बऱ्याच जाती पिकांना उपद्रव देणाऱ्या असल्याने शेतकऱ्यांसाठी ते उपद्रवी ठरतात. पण काही पतंगांच्या प्रजातीचे सुरवंट शेतीसाठी चांगले म्हणूनही ओळखले जातात. बरेच पक्षी सुरवंटांना खातात कारण त्यांच्या शरीरात प्रथिनं समृद्ध प्रमाणात असतात. त्याचा उपयोग पक्ष्यांच्या पिल्लांना पौष्टिक अन्न म्हणून होतो. काही सुरवंट इतर प्राण्यांची नक्कल करणारे किंवा अत्यंत गूढ रंगाचे असतात, तर काही ज्या वनस्पतींना खातात त्यांच्यासारखेच दिसतात. काही सुरवंट तर पक्ष्यांच्या विष्ठेसारखे दिसतात. काही स्वतःला वनस्पतीच्या भागांमध्ये कॅमोफ्लेज म्हणजे एकरूप करून घेतात, तर काही वाळू, खडे किंवा वनस्पती वापरून पिशवी तयार करतात आणि त्यात दडून राहतात. काही गुंडाळलेली पानं किंवा पानांच्या पृष्ठभागांच्या गुंडाळ्या करून त्यात राहतात. गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड्सने लोनोमिया ओब्लोकाला हा जगातील सर्वात विषारी सुरवंट म्हणून वर्गीकृत केलेला आहे. काही सुरवंट शत्रूंवर हल्ला करताना आम्लयुक्त पाचक रस तयार करतात. काही सुरवंट आपल्या शरीरातील ग्रंथींमधून दुर्गंधी निर्माण करतात. अनेक सुरवंट संभाव्य भक्षकापासून लपून राहण्यासाठी पिशवीत बंदिस्त करून घेतात. काही सुरवंटांच्या प्रजातीपासून रेशमाचे धागे मिळतात, त्यामुळे रेशीम उद्योग हा रेशमी किड्यांवर आधारित आहे. टॉमॅटो हॉर्नवॉर्म आणि टोबॅको हॉर्नवॉर्म अशा नावाच्या सुरवंटाच्या शरीराच्या टोकाला लांब शिंगांसारखे अवयव जोडलेले असतात. भक्षक शत्रूला घाबरवण्यासाठी या अवयवांचा त्यांना उपयोग होतो. काही सुरवंट स्वतःला मुंग्यांशी मैत्री करून घेतात आणि संरक्षण मिळवतात. काही सुरवंट एकत्रित असतात. एकत्रीकरणामुळे शिकारीचं प्रमाण कमी होण्यास मदत होते. बहुतेक सुरवंट केवळ शाकाहारीच असतात. अनेक सुरवंट निशाचर असतात. ते दिवसा झाडांच्या पायथ्याशी लपतात आणि रात्री फक्त खातात.
लक्षावधी वर्षापूर्वींच्या जीवाश्मात सुद्धा सुरवंटांचे अवशेष सापडलेले आहेत. काही पाश्चात्य समाजांमध्ये लोककथा आणि साहित्यात सुरवंटाचं प्रतीक मनुष्याच्या मानसिक परिवर्तनाचं चित्रण मानलं गेलं आहे. तर असा हा एक त्रासदायक सुरवंट, पण काही काळाने त्याचं गोड फुलपाखरू जन्माला येतं. असे हे निसर्गातील आपल्या आजूबाजूचे जीव. अनेक जीव हे आपले मित्र असतात. आता ह्या जीवाला मात्र मित्र म्हणायचं धाडस कोणी करणार नाही. म्हणून या काटेरी जीवाला ओळखून त्याच्यापासून चार हात दूर राहणं हेच बरं. हाच तो निसर्ग अंगणापासून डोंगरापर्यंतचा. असे व्हिडिओ शहरातील प्रेक्षकांप्रमाणे ग्रामीण भागातील मुलांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओ अवश्य शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.